थांबा, एक सब सब नाही, एक सपकाळ असं म्हणालेले आहे, शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचा एवढा सन्मान टिपू सुलतान यांना दिला पाहिजे असं अ, असं भाषण सपकाळ काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी ज्या पद्धतीनं ही भूमिका घेतली आहे त्याकडे तुम्ही कसं बघता?
खरं म्हणजे त्यांना लाज वाटली पाहिजे. टिपू सुलतान सारख्या नराधमाची तुलना छत्रपती शिवरायांशी करण्याचं जे त्यांनी काम केलेलं आहे अतिशय निंदनीय आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य तयार केलं, मोगलांच्या जोखडातून सामान्य माणसाला मुक्त करण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं सामान्य रयतेचं राज्य तयार करणारे छत्रपती शिवराय होते. आणि त्याचवेळी हजारो लाखो हिंदूंची हत्या करणारा टिपू सुलतान याची तुलना करून दोघांनाही सारखा सन्मान द्या म्हणणं यापेक्षा जास्त लांगुल चालन, जोडे चाटणं हे या जन्मात मी बघितलेलं नाही. आम्ही हे बिलकुल सहन करणार नाही. टिपू सुलतान आणि छत्रपती शिवरायांची तुलना केली याबद्दल त्यांनी माफी मागितली पाहिजे. आणि अशा पद्धतीनं जर ते बोलत असतील तर काँग्रेस पक्षामध्ये काही जरी थोडी जरी नैतिकता राहिली असेल तर काँग्रेस पक्षाने देखील याचा कॉग्निझन्स घेतला पाहिजे आणि त्यांचे जे मित्र पक्ष आहेत त्यांनी देखील त्यांची भूमिका याच्यावर काय आहे हे सांगितलं पाहिजे.
छत्रपतींच्या स्वराज्याचा छत्रपतींच्या स्वराज्याचा कामाचा आणि टिपू सुलतानने केलेल्या जे काही हिंसा होती त्याची तुलना करते.
मला असं वाटतं की हे कोणत्या शाळेत इतिहास शिकले याचं देखील संशोधन केलं पाहिजे. आणि हा जो नवा इतिहास हे लिहितायत हा इतिहास महाराष्ट्र खपवून घेणार नाही, भारत खपवून घेणार नाही.
हिंदी में बताइए सर, जिस तरह से
विदर्भ विदर्भ विदर्भ
हिंदी में बताइए टिपू सुल्तान की कंपैरिजन
सुल्तान के ऊपर
कांग्रेस के अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ ने जिस प्रकार से Chhatrapati Shivaji Maharaj की तुलना टीपू सुल्तान के साथ की है, हम इसकी निंदा करते हैं. उनको शर्म आनी चाहिए. Chhatrapati Shivaji Maharaj जिन्होंने मुगलों के साथ लड़ाई करके स्वराज्य का निर्माण किया और हजारों हजारों हिंदुओं को कत्ल करने वाला टीपू सुल्तान, वो और महाराज, इनको एक समान आदर दिया जाए, इस प्रकार की बात अगर कांग्रेस पार्टी कहती है तो वोटों के लालच में ये कितने भी जूते चाटे, महाराष्ट्र और देश इसको सहन नहीं करेगा, हम इसको सहन नहीं करेंगे.
मुलुंडमध्ये जो झाला मुलुंडमध्ये जो अपघात झाला.
मुलुंड में जो स्लैब गिरा है, क्या कहेंगे?
मुलुंडमध्ये झालेला अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे. त्या ठिकाणी जे काम चाललेलं होतं त्याच्यामध्ये स्लॅब पडला, त्याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू देखील झालेला आहे. त्यांच्या परिवारासोबत आमच्या प्रार्थना आहेत. जे जखमी आहेत त्यांना ऍडमिट करण्यात आलेलं आहे. त्यांची सगळी काळजी ही त्या ठिकाणी एम एम आर डी एच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घेतली जाईल. हा जो संपूर्ण प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे यामध्ये ज्या जी काळजी घेणं आवश्यक होतं ती घेतली आहे की नाही याची चौकशी केली जाईल. अर्थातच ती घेतली असती तर कदाचित अशी परिस्थिती आली नसती. याला कोण जबाबदार आहे त्यांच्यावरही कारवाई केली जाईल आणि तात्काळ जिथे जिथे काम चाललेलं आहे तिथलं safety audit करून त्या ठिकाणी अशी घटना घडणार नाही या प्रकारचा प्रयत्न केला जाईल. मृतकांच्या परिवाराला शासनाच्या वतीनं मदत केली जाईल.
विदर्भ विदर्भ विलास पाटलांना अटक करण्यात आलेली आहे.
विदर्भ तुम्ही बैठक बोलावलेली आहे, आता बैठक आहे, नेमकं काय विकासाचा अजेंडा असेल विदर्भाच्या बाबतीत?
मुळामध्ये आपल्याला कल्पना आहे की मित्राच्या माध्यमातनं आणि नीती आयोगाच्या माध्यमातनं आपण काही ग्रोथ हब तयार करतो. एम एम आर रिजनचा ग्रोथ हब आहे, पुणे रिजनचा ग्रोथ हब आहे, तसाच हा विदर्भाचा नागपूर रिजनचा ग्रोथ हब आपण तयार करण्याचा प्रयत्न करतो. कारण पुढच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकासाच्या संधी या शहरांच्या आसपास तयार होणार आहेत, मोठ्या प्रमाणात जॉब्स तयार होणार आहेत आणि अशा सगळ्या गोष्टी या सुनियोजित पद्धतीने झाल्या पाहिजेत. याकरता सगळ्या फ्रंटियर टेक्नॉलॉजीज असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज असतील आणि सुनियोजित अशा प्रकारच्या स्मार्ट सिटीज असतील, हे तयार करण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करतो. त्याचीच आज बैठक आहे.